Smart Ahmednagar News.
पुरंदर तालुक्यातील अवैध धंद्यांच्या विरोधात सासवड येथे रिपाईचे बेमुदत आंदोलन. पुरंदर तालुक्यातील जेजुरी व सासवड पोलीस स्टेशन हद्दीतील सर्व प्रकारचे अवैध धंदे बंद करण्यात यावेत या मागणीसाठी सोमवार दिनांक चौदा सात दोन हजार पंचवीस रोजी उपविभागीय पोलीस अधिकारी भोर विभाग सासवड यांच्या कार्यालयासमोर Republican Party of India Athawale श्रमिक ब्रिगेड यांच्या वतीने बेमुदत आंदोलन करण्यात येणार आहे. याबाबतचे लेखी निवेदन रिपब्लिकन श्रमिक ब्रिगेडचे प्रदेश सरचिटणीस विष्णुदादा भोसले यांनी राज्याचे मुख्यमंत्री व गृहमंत्री देवेंद्र फडणवीस, राज्याचे उपमुख्यमंत्री व उत्पादन शुल्क मंत्री अजितदादा पवार, बारामती लोकसभा मतदारसंघाच्या खासदार सुप्रिया सुळे, पुरंदर हवेलीचे लोकप्रतिनिधी माजी मंत्री विजय शिवतारे, कोल्हापूर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारे, पुणे जिल्हा ग्रामीण पोलीस अधीक्षक संदीप सिंग गिल, उपविभागीय पोलीस अधिकारी भोर विभाग सासवड तानाजी बर्डे, सासवड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक ऋषिकेश अधिकारी, जेजुरी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक वाघचौरे तसेच राज्य उत्पादन शुल्क सासवड विभागाचे निरीक्षक यांना निवेदन देण्यात आले आहे. तसेच यावेळी या पोलीस स्टेशन सासवड व जेजुरी पोलीस स्टेशन हद्दीतील सर्व प्रकारचे अवैध धंदे बंद करण्यात यावे या मागणीसाठी उपविभागीय अधिकारी भोर विभाग सासवड यांच्या कार्यालयासमोर रिपब्लिकन पक्षाच्या व श्रमिक ब्रिगेडच्या वतीने सोमवार दिनांक चौदा सात दोन हजार पंचवीस पासून रोज सकाळी ठीक अकरा ते सायंकाळी पाच पर्यंत जागर गोंधळ, ढोलताशा, संबळवादन, धरणे आंदोलन यापैकी एक प्रकारचे बेमुदत आंदोलन करण्यात येणार असे निवेदनात म्हटले आहे. प्रतिनिधी अशोक कुंभार.
जय भीम. मी विष्णुदादा भोसले, सरचिटणीस, Republican Party of India Athawale श्रमिक ब्रिगेड, महाराष्ट्र प्रदेश. पुरंदर तालुक्यातील तमाम सामाजिक आणि राजकीय संघटनेमध्ये काम करणारे अधिकारी, पदाधिकारी, कार्यकर्ते यांना विनम्र आव्हान करतो की पुरंदर तालुक्यातील सासवड आणि जेजुरी पोलीस स्टेशन हद्दीतील सर्व प्रकारचे अवैध धंदे बंद करण्यात यावे. याकरता लोकनेते रामदासजी आठवले साहेब यांच्या आदेशानुसार माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी भोर विभाग सासवड यांच्या कार्यालयासमोर सोमवार दिनांक सोमवार दिनांक चौदा सात दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजल्यापासून त्या ठिकाणी बेमुदत आंदोलन करण्याकरता त्या ठिकाणी बसणार आहोत. या आंदोलनामध्ये रोज सकाळी अकरा ते सायंकाळी पाच पर्यंत त्या ठिकाणी ढोल ताशा नाद आंदोलन, जागरण गोंधळ आंदोलन, धरणे आंदोलन अशा प्रकारे विविध प्रकारचे आंदोलन त्या ठिकाणी करणार आहोत. खरं तर रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं आणि रिपब्लिकन श्रमिक ब्रिगेडच्या वतीनं यापूर्वी सासवड पोलीस स्टेशनच्या समोर आपण आम्ही अवैध धंदे बंद करण्यात यावेत याकरता आंदोलन केलेलं आहे. त्यानंतर एकवीस चार दोन हजार पंचवीस रोजी माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी भोर विभाग सासवड यांच्या कार्यालयासमोर बेमुदत उपोषण केलेलं आहे. यावेळी भोर उपविभागीय पोलीस अधिकारी माननीय तानाजी बर्डे साहेब यांनी पंधरा दिवसामध्ये सर्व प्रकारच्या अवैध धंद्याचा समूळ नष्ट के केला जाईल अशा प्रकारचं लेखी आश्वासन दिल्यानंतर त्यांच्या विनंतीला मान देऊन आम्ही त्या ठिकाणी ते आंदोलन स्थगित केलेलं आहे. परंतु या ठिकाणी वारंवार आंदोलन करून, वारंवार विनंत्या करून, अर्ज देऊन, प्रत्यक्ष भेटी घेऊन सुद्धा सासवड आणि जेजुरी पोलीस स्टेशनमध्ये त्या ठिकाणी अवैध धंद्यांचा सुळसुळाट सुरू आहे. यामध्ये चक्री असेल, अवैध दारू विक्री असेल, हातभट्टी विक्री असेल, हॉटेल ढाब्यावरील मद्य विक्री असेल किंवा लॉ देह विक्री असेल, गांजा विक्री असेल, त्याचप्रमाणे मटका, ऑनलाईन मटका या प्रकारचे सर्व प्रकारचे अवैध धंदे सासवडमध्ये त्या ठिकाणी सासवड आणि जेजुरी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये राजरोसपणे लोकवस्तीमध्ये सुरू आहे. यामुळे पुरंदर तालुक्यातील वातावरण हे गढूळ झालेलं असून पुरंदर तालुक्यातील सगळे सर्व प्रकारचे अवैध धंदे त्या ठिकाणी बंद करण्यात यावे या मागणीकरता आम्ही त्या ठिकाणी जाहीर बेमुदत आंदोलन करत आहोत. मी पुरंदर तालुक्यातील सर्व राजकीय आणि सामाजिक संघटनेतील पदाधिकाऱ्यांना आपल्या चॅनलच्या माध्यमातून नम्र विनंती करतो की आंदोलन एक पक्षाच्या माध्यमातून असलं तरी सामाजिक विषय घेऊन हे आंदोलन करतो. आपण सर्वच राजकीय आणि सामाजिक जोडे बाजूला ठेवून आपण सर्वजण या आंदोलनात सहभागी होऊन या ठिकाणी पुरंदर तालुक्यातील जेजुरी आणि सासवड पोलीस स्टेशन हद्दीतील सर्व प्रकारचे अवैध धंदे बंद करण्याकरता पुढाकार घ्यावा, अशी मी या चॅनलच्या माध्यमातून कळकळीची विनंती करतो आणि थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.